आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळ तांदूळाचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी मी पातेल्यामध्ये 2 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. आप्प्यासाठी आपण घरचा कोणताही तांदूळ वापरू शकतो. ज्या ग्लासने मी तांदूळ घेतलेले आहेत त्याच ग्लासने मी अर्धा ग्लास चणा डाळ घेतलेली आहे. अर्ध्या ग्लासपेक्षा कमी उडीद डाळ घेतलेली आहे. डाळीला आणि तांदूळाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2-3 पाण्याने मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर दुसरे चांगले पाणी तांदळामध्ये व डाळीमध्ये घालून घ्यायचे आहे. 2 इंच पाणी तांदळावरती राहील एवढं पाणी आपल्याला या पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला झाकून 5 तास डाळ आणि तांदूळाला चांगलं भिजवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ 5 तास चांगले भिजवून घेतल्यानंतर डाळ आणि तांदूळाला चांगलं मिक्सरवरून बारीक वाटून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ एकदम बारीक वाटून घेतल्यामुळं आप्पे आपले छान फुगतात, लुसलुशीत होतात. सर्व डाळ आणि तांदळाला मी बारीक वाटून घेतलेलं आहे. वाटून घेतलेलं हे मिश्रण झाकून 2 तास आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. 2 तास भिजवून घेतल्यानंतर हे पीठ तुम्ही बघू शकता छान फुगलेलं आहे. पिठाला चांगली जाळी पडलेली आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी घालून घेत आहे. त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक लसूण वाटून घेतलेलं वाटण मी यामध्ये घालून घेत आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो यामध्ये घालून घेतलेला आहे. 1 चमचा ओवा मी या मिश्रणामध्ये घालून घेत आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी 2 चमचे यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी 1 चमचा जिरे वाटून घेतलेले ते टाकून घेतलेले आहेत. या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ आपलं आप्पे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आप्पे पात्र मी गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा मी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि नंतर 2 मिनिट झाकून हे आप्पे वाफवून घ्यायचे आहेत. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आप्पे छान टम्म फुगलेले आहेत. हे आप्पे आता आपल्याला छान पलटून घ्यायचे आहेत. पूर्ण आप्पे अशा पद्धतीने पलटून घ्यायचे आहेत आणि खालची वरची दोन्ही बाजू आप्प्याची आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी आप्प्याची दोन्ही बाजू छान भाजून घेतलेली आहे. एकदम गोल गरगरीत आपले आप्पे तयार झालेले आहेत. डाळ तांदूळाची आप्पे टम्म फुगलेली, लुसलुशीत, कुरकुरीत, गोल गरगरीत झालेली आहेत. डाळ आणि तांदूळाचे आप्पे बनवलेला हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.